हॅलो, हाय, नमस्कार, welcome to my YouTube channel. तर तुमचं परत एका नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर तिथे पिलूचे पप्पा आलेले आहे. काल तर रात्री 9 वाजेला गेले होते. काल आम्ही तिकडनं आलो ना संध्याकाळी, आम्ही सकाळी 9ला गेलो होतो, तर आम्हाला 9च वाजले. कारण की 2-1 तासाचं खाण्यापिण्यामध्ये छोटे मुलं किंवा आपण असलं थोडंफार नाश्त्याला वेळ लागतोच ना. मग आमचा तसं येऊन जाऊन 1-1.5 तास गेलाच नाश्त्यामध्ये इकडं तिकडं. आणि तिथे पण आम्हाला त्या ज्या ऑफिसला आम्ही गेलो होतो तिकडं पण थोडा टाईमच लागला आम्हाला. तर आम्ही रात्री सकाळी जे 9 वाजता निघालो होतो तिथून गणपतीची आरती वगैरे करून, तर मग जात जाता त्या मला 2:30 वाजले होते. 2:30 वाजेला पोहोचलो. मग तिथे काय प्रोसेस होती ती केली, नंतर ती वस्तू घेऊन निघालो. तर ते कोणी येते तर पण आम्हाला फार 9 वाजले. तर काल आम्हाला एक मध्येच कॉल आला होता दुपारी, इकडनं चाललो होतो तेव्हा, समजा मी नारायणगावजवळ असेल, तर मध्येच फोन आला होता की ताई तुमचं एक पार्सल आहे. तर म्हटलं ठीक आहे, काय आहे? तर ते म्हणे 404 रुपयाचं आहे म्हणे. तर म्हटलं ठीक आहे, तर बघू म्हटलं काय आहे. मग मी मिशोला चेक केलं तर माझं 404चं तेच पार्सल होतं. म्हटलं ठीक आहे, पण मी घरी नव्हते. तर इथे पिल्लूच्या ना घराजवळ एक ट्युशन आहे, तर ते त्यांना सांगितलं की तुम्ही तिथे जा आणि त्यांना सांगा की अशा अशांचं पार्सल आहे आणि त्यांच्याकडे कॉल द्या म्हटलं, म्हणजे आम्ही त्यांच्याशी बोलतो, म्हणजे जेणेकरून ते पार्सल तिथे ठेवणार. आणि मी ह्या स्टँडची एवढ्या कधीपासून वाट बघत होते, कधीपासून वाट बघत होते. नाही म्हणतात ना, मी 3-4 पीस ऑर्डर केलं. एक पीस असंच ब्लॅक कलरचं ऑर्डर केलं. ऑर्डर काय केलं आणि ते आलं काय, तर ते खालचं स्टँड नाही आलं, ते वरचं ते ब्लॉक किट आली फक्त. असं ते पण चांगलीच आहे यूज करण्यासाठी. तर आता इथे पिल्लूचे पप्पा आलेले आहे, त्यांनी बघितलं नव्हतं. मग त्यांना आम्ही दाखवण्यासाठी पिल्लूला सांगितलं की पिल्लू हे स्टँड असं हे करून दे. तर तो म्हणे ठीक आहे मम्मी मी करतो म्हणे. तर त्याला ना आवडतं काही की नवीन वस्तू दाखवायला. तर नक्की सांगा मला हे कसं वाटलं आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की याचं कसं आणि यूज कसा करायचा. मला काही माहिती नाही आहे, मला जेवढ्या प्रकारे यूज करता येते मी तेवढ्या प्रकारे करेल. आणि तुम्हाला जर आणखीन काही माहिती असेल या स्टँडबद्दल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगत जा. तर आता इथे मी उठलेली होती, आज आमची पूजा वगैरे बाकी आहे. आता पिल्लूचे पप्पा आले, आता 9:45 होत आहे. मी काल भरपूर थकली, मला पण काल गाडीवर त्रास झाला ना, काय सांगू. फार तर कधी एवढा, आणि त्यातल्या पाऊस लागल्यामुळं ना आम्ही सगळे चोले झालो, तर खूपच त्रास होत होता. तर म्हटलं ठीक आहे, तर जाऊ द्या, काय करू. पण हे पण काम अर्जंट होतं ना कालचं, नसते गेले तर परत.
मग म्हटलं ठीक आहे, परत नको वेळेवर असतं तसं म्हटलं दोघं गेले ते परवडेल, नाही तर एकट्यानं नको, परत काही प्रॉब्लेम राहता. तर तिथे पिल्लूच्या पप्पांना मी सांगत होते की तुम्ही या आणि इथं बघा की कशा प्रकारे काय आहे. तर ते म्हणे मी त्यांना सांगितलं 2-4 वेळेस की ऑर्डर करा. त्यांनी पण ट्राय केलं, पण त्यांच्या याच्यावरनं ऑनलाईन पेमेंट करायचं होतं. तर इथे तुम्ही स्टँड वगैरे बघितले. मला आता ना इथं पिल्लूसाठी टिफिन बनवायचा आहे. तर तो म्हणे मला आलूची भाजी खायची. आणि इथे ना काल फ्रीज बंद असल्यामुळं ना त्या दूध खराब झालं होतं. तर म्हटलं चला आता मी त्याचं ना एकदा पनीर करून बघते, नक्की मला पनीर बनवता येतं का नाही. आणि काही जर माहीत नसेल तर तुम्ही पण मला कमेंट करून सांगा. तसं मी आता ते दूध गरम करून घेते आणि मग नंतर थंड झालं तर मग असं गाळून घेते, म्हणजे त्याचं पनीर तरी होईल, नाही तर मग बघू काय कशामध्ये उपयोगी घेते. तर तुम्ही तर बघू शकता मी एका साईडला दूध गरम करून ठेवलेलं आहे. इथं आता आलूची भाजी टाकत आहे मी आणि एका साईडला पाणी तापायला ठेवलेलं आहे. आता पिल्लूचे पप्पा आंघोळ वगैरे करून देवाची पूजा करून घेतील. मीही आज लेटच उठलेली 8 वाजेला आणि पिल्लूला क्लासला पाठवलेलं आहे. आणि आता मी तर स्वयंपाक वगैरे करून ठेवते. मग पिल्लूचा पण शाळेचा टाईम होईल 12 वाजेला. म्हटलं चला तुम्हाला मला आलूची भाजी घ्यायची. इथं मी थोडं मागे एक पनीर आणलेलं होतं, तर पिल्लूचे पप्पा म्हणे माझ्यासाठी म्हणे पनीर कर. म्हटलं ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे मी दूध तापून घेत आहे, ते पनीर कट करून दिलेलं आहे. मी तुम्हाला ते समोर दाखवतेच. आधी ते पिल्लूची भाजी आणि पीठ मांडून ठेवलेलं आहे मी. तर तुम्ही बघू शकता मी आता इथे तिखट, हळद आणि मीठ टाकून मस्तपैकी कलसून घेते. आणि त्याच्यानंतर मला नाही ते सगळ्यात आधी मी आता चपात्या करते. आणि इथं ना पिल्लूचे पप्पा ना पिल्लूला घेऊन येत आहे. तो त्याचे पप्पा त्याला म्हणत होते की अरे चल, तर तो म्हणे नाही मला तुम्ही उचलून घेऊन जा, उचलून घेऊन जा. तर मी इथं शूट करायला घेतलं, तर तो म्हणे पप्पा सोडा म्हणे, मम्मी शूट करते म्हणे. लगेच तो त्यांच्या हातातून सरकला आणि लगेच आंघोळीला गेला. तर आता इथे माझी भाजी तयार झालेली आहे. तर आता मला इथं करायची आहे चपात्या. तर ही भाजी एका साईडला ठेवते मी आणि एका साईडला एकदा चपात्या करून घेते आधी, कारण की पिल्लूच्या स्कूलचा टाईम होत आलेला आहे. तर पटपट चपात्या करते, नंतर पनीरची भाजी करते. आधी पिल्लूला टिफिन वगैरे बनवून त्याला शाळेत पाठवून देते, जेणेकरून म्हणजे बाकीचे कामं निवांत आवरतील. तर आता इथे ना मी स्वयंपाक करता करता आमची आरती बाकी होती, तर पुढे मी त्या आरतीचा पण शूट करणार आहे, तुम्हाला दाखवतेच नक्की. तर पिल्लूचे पप्पा आल्यावरती त्यांनी आरती केलेली आहे. तर आता इथं पिल्लूच्या पप्पाची आणि पिल्लूची गणपतीची आरतीची तयारी चालू होती. तर मी इथे मागे स्वयंपाक वगैरे करत होती, तर त्यांच्या मला आरतीचा म्हणजे आवराआवरीचा आवाज येत होता. त्याच्यानंतर मग मी त्यांना कॅमेरा सेट करून दिला आणि त्यांना सांगितलं की आता पूजेला सुरुवात करा म्हटलं तुम्ही. तर त्यांचे चालू होते आवराआवर, त्यांचं दिव्यात तेल टाकायचं, दुर्वा काढायची, वाळलेली दुर्वा एका पिशवीत ठेवायची. ज्यावेळेस 10 दिवस होते त्यावेळेस त्यांनी मस्त कंपनीतून फुलं आणलेले होते जास्वंदाचे. बघू शकता त्यांनी किती ठिकाणी फुलं ठेवलेले गणपतीच्या हातात, मोरावर. <laughs> त्यांच्या पूजा म्हणजे काम चालू होतं.
आणि इथं पिल्लूचंही काहीतरी म्हणणं काम चालू होतं, काय कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम असं त्याचं काहीतरी चालू होतं म्हणायचं काम. आणि आता मी इथं आलेली, थोडा कॅमेरा सेट करत होती, तर बघत होती. तर आता तुम्ही इथं बघू शकता, पिल्लूचे पप्पा गणपतीला दुर्वा वगैरे वाहत आहे आणि एक जे फुल इथं पायावर होतं ते डोक्यावर ठेवत आहे. नंतर मी त्यांना सांगितलं की फुल डोक्यावर ठेवा. त्यांना वाटलं एवढं मोठं फुल बसणार नाही आणि खूप छान दिसत आहे बरं का ते फुल. तुम्ही बघू शकता. नक्की मला व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा की फुल कसं वाटत आहे. तर आता ते गणपतीच्या अंगावर गुलाल वगैरे टाकून मस्त पूजेला सुरुवात करणार आहे. आणि इथे पिल्लूने मस्त शाळेचे कपडे घालून वगैरे बसलेलं आहे आणि त्याचं इथं मध्ये मध्ये करायचं काम चाललं होतं. पिल्लूच्या बाबांनी आता अगरबत्ती लावली, गुलाल वगैरे टाकलेला आहे आणि आता ते आरतीला सुरुवात करणार आहे. त्यांनी त्याला काहीतरी सांगितलं पण त्याला ते सापडलं नाही, तर म्हणून ते परत ते बघायला गेले.
बोला. कर्पूर गौरं करुणावतारं संदेश योगासामी मामी मामी मामाची मामी मामाची मामी मामाची मामी आली, मामाची मामी, मामाची मामी आली, मामाची मामी, मामाची मामी आली, मामाची मामी, मामाची मामी आली, मामाची मामी मामी मामाची मामी.
चालू दे.
तू करता दुखरता करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जळते माळ
गळा शोभे माळ मुक्ता
फळाची. जय देव जय देव जय मंगल राजमूर्ती, दर्शन मात्रे
श्री मान स्वामी मात्रे मान कामना
पूर्ती. जय देव जय देव.
रत्न कुंभरा चंदनाची ओटी कुंकू केशोरा, हिरे जगत मुक्त शोभतो गोरा, रुणझुण पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय
मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर वंदना, सर्व सोंड वक्र तुंड त्रिनयना,
दास रामाचा करताय सजना,
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व वंदना. जय देव जय जय
देव.
मूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान मोना पुटी जय देव जय देव.
पायातला घागरिया कुळकुळ वाजती, ऐसा देव नाचे गणपती. शंकर पार्वती कौतुक पाहती, लाडू मोदक भक्षण करती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहीन कृपा तुझी. प्रेमे आलिंगन अनंत पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या कृमन तमेव, तमेव सर्वं मम तमेव. कायेन वाचा अगिसियता सुखतनामा अशुतम केशवं राम श्री माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र.
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. बोल पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती आला रे आला.
मोरया. गणपती आला. एक, दोन, तीन, चार.
तर आता इथे ना माझी पनीरची भाजी तयार करायचा काम चाललं आहे. इथे मी पिल्लूचा टिफिन बनवून दिला, त्याला बटाट्याची भाजी बनवली, चपात्या बनवल्या, त्याला जेवायला दिलं, टिफिन भरून दिला. पिल्लूचे पप्पा त्याला घेऊन गेलेले आहे. आता इथे मला पनीरची भाजी बनवायची. तर मी आता इथे सगळ्यात पहिले पनीर वगैरे तळून घेतले. तर कांदा टोमॅटो पेस्ट काढून मी इथे आता कलसाला टाकलेली आहे. आणि पिल्लूच्या पप्पांनी येताना पनीर मसाला पण आणलेला आहे. तुम्ही बघू शकता ते कांदा वगैरे पेस्ट कलसून झाल्यावरती मला पूर्ण मसाला काढून आता इथे मी वांग्याची भाजी पण टाकणार आहे. आमची आज 3 प्रकारच्या भाज्या आहेत, तर त्या कोणाकोणासाठी तर नक्की बघा. तर तिथे एका साईडला मी टोमॅटोची आणि कांद्याची प्युरी कलसाला टाकली आणि त्या वांग्याची भाजी कलसाला टाकलेली आहे. मग आता चला बघू शकता तुम्ही कांदा वगैरे कलसते, टोमॅटो पेस्ट कलसते, वांगे कलसते. त्याच्यानंतर सांगेल तुम्हाला ही भाजी कोणाकोणासाठी आहे. तर आता इथे माझा पनीरपैकी मसाला भाजलेला आहे. आता मी त्यांना तिखट मीठ मसाला काढून घेणार आहे एका झाकणामध्ये. तुम्ही बघू शकता मी तिखट, कांदा, लसूण, पनीर मसाला, मीठ, हळद टाकून मस्त मसाला आपली प्युरी पण कलसून झालेली आहे. आता त्याच्यात मसाला ॲड करून आपल्याला मस्तपैकी कलसून घ्यायचा आहे आणि नंतर पनीर त्यात टाकून पाणी वाढवायचे आहे. तर मी त्याच्यामध्ये ना गरम पाणी करून टाकणार आहे. तर आता तुम्ही इथं पुढे बघू शकता, आता मी मसाला वगैरे मिक्स करून हे केलेलं आहे आणि पनीर मस्त मिक्स करून थोडं कलसून घेते, जेणेकरून सगळा मसाला त्या पनीरला लागेल. पण हे तळलेलं पनीर खाल्लं ना तर वेगळंच कडक कडक लागतं.
तर आता मी त्या वांग्याच्या भाजीला पण थोडाफार मसाला टाकते, तिखट मीठ. तर आता तुम्ही सांगा ही भाजी कोणाकोणासाठी असाल. तर मी नेक्स्ट पुढे ते तुम्हाला सांगण्याचं आहे. तर आता इथे थोडंसं पाणी गरम झालेलं आहे, तर मी थोडंसं पाणी वांग्याच्या भाजीत पण टाकलं आणि बाकीचं होतं ते पनीरच्या भाजीत टाकलेलं आहे. तर ते एका साईडला दूध वगैरे तापून झालेलं आहे, त्याला थंड होतं त्याला उघडंच ठेवलं मी. आणि आता इथं त्यांनी याच्यावरती भांडे झाकण ठेवलेलं आहे.
आज बघा पनीरची भाजी बनवली, वांग्याची भाजी बनवली, ही भेंडीची भाजी आहे, चपाती.
मला पनीरची भाजी,
आज बघा आम्ही किती भाज्या बनवल्या.
नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि भेंडीची भाजी कालची आहे.